शुभ सकाळ मित्रांनो, Kokanchachakarmani चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी सुनील आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपण आता कारूळवरून परचुरीला चाललो आहोत. कोकणामध्ये जी पहिली houseboat सुरू केली सत्यवान देरदेकर त्यांना भेटण्यासाठी. आता मी सकाळीच इकडे गावी पोहोचलो, कारूळला माझ्या सासरवाडीमध्ये, आणि आता मी चाललो आहे तिकडे परचुरीला. ही माझी ताई गेली आतमध्ये आणि आता वापस प्रवासामध्ये तुम्हाला मी म्हणजे आमच्या गावचं निसर्ग तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन, बघा तुम्ही. चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया आपण. मित्रांनो, मी पुष्कळ दिवस ठरवलं होतं की आपली कोकणातली पहिली houseboat सुवर्णसुधा तिला भेट द्यायची आणि ज्या तरुणांनी हे धाडस दाखवलं की कोकणामध्ये पहिली houseboat सुरू करायची, त्यांना भेटावं अशी माझी 1.5 महिन्यापासून इच्छा होती आणि तो आज योग आलेला आहे. चला तुम्हाला आता मी दाखवतो. ही सुवर्णसुधा बोट, कोकणातली पहिलीच houseboat सुवर्णसुधा, आणि इंटेरियर वगैरे एकदम छान केलेलं आहे, सजवलेली देखील छान आहे. चला आता आपण बघूया. तुम्हाला मी बोट आता पूर्णपणे एक्सप्लोअर करून दाखवतो बोटीमध्ये काय काय आहे ते. चला आता आपण बघूयात.
काय
होय.
बोटच्या शेप मध्ये.
इव्हन बाथ टॉवेल पण तसेच ठेवतात.
हा?
टॉवेल, बाथ टॉवेल वगैरे सगळं तसे ठेवतात वेगवेगळ्या डिझाईन मध्ये.
नाही, ठेवलेले नसतील अजून.
हा, ठेवतात सांग.
होय होय, बरोबर.
छान वेगळे. हा.
आता ते आम्हाला बोटीचं सुचलंय, त्यामुळे आम्ही बोटीचं करून टाकतो.
हा.
मोस्टली सर्व पर्यटकांची इकडे रेलचेल असते. आताही पर्यटक सत्यवंताला भेटायला आलेले आहेत, खास करून सुवर्णसुधा बोटीला भेटण्यासाठी. प्रत्येकाला म्हणजे जिज्ञासा आहे की बोट कशी असेल, काय असेल, बोटीवरती सुविधा वगैरे, आणि प्रत्येकाला ती जिज्ञासा आहे. आणि
অ্যাকচুয়ালি আমরা অনেক বছর ধরে মুম্বাইতে আছি, তো মানে পশ্চিমবাংলার যে মানে অনেক জায়গায় ঘুরতে যাওয়ার ব্যাপার থাকে, পাহাড় পর্বত সমুদ্র নদী, সেগুলো আমরা ভীষণভাবে মিস করি। মুম্বাইতে থাকতে থাকতে ভীষণভাবে একটা অন্যরকম ব্যস্ত জীবনে অভ্যস্ত হয়ে পড়ি। তার থেকে ব্রেক নিয়ে এত সুন্দর, এত সুন্দর পুরো নেচারের মাঝে, মানে চারিদিকে পাখির আওয়াজ, এত সুন্দর হাওয়া, প্রকৃতি ভীষণ ভীষণ সুন্দর একটা অভিজ্ঞতা। এনারা যে এই সুন্দর পরিবেশটাকে মেনটেন করেছেন এবং এত সুন্দর একটা কনসেপ্ট এনেছেন, যেখানে যারা সত্যিই প্রকৃতির মাঝে সময় কাটাতে চায় তাদের জন্য এটা ভীষণ ভীষণ সুন্দর একটা সুযোগ। তো আমরা এটা পেয়ে খুব খুব আনন্দ পেয়েছি এবং আমরা চাইবো আপনারা সবাই আসুন, আনন্দ পান।
काल दोपहर इधर आए थे और आने के बाद ये जो जगह हम लोग देखा ना, तो it is so mesmerising. देखते ही लगता है कि इधर रह जाओ एकदम। उसके बाद जो खाना पीना एकदम घर के जैसा, यहाँ का क्विजीन वगैरह बहुत अच्छा एक्सपीरियंस है, ठीक है ना। तो उसके बाद हम लोग सफारी पे गए, हाँ, सफारी भी बहुत अच्छा था। एंड सुबह सुबह से भी हम लोग थोड़ा आगे आसपास घूमे, वो भी बहुत अच्छा एक्सपीरियंस था, ठीक है ना।
आप भी बता सकते हैं।
क्रोकोडाइल भी देखे दो चार, वो भी अच्छा है। <laughs>
चला मित्रांनो, तुम्हाला आता मी houseboat एक्सप्लोअर करून दाखवतो. आपण आता लोअर डेकवरती आहोत. लोअर डेकवरती दोन रूम्स आहेत, एक वसिष्ठी आहे आणि एक शास्त्री आहे. चला पहिलं आपण शास्त्री रूम हे करूया, एक्सप्लोअर करूया. मस्तपैकी एक बेड आहे आतमध्ये आणि आतमध्ये AC आहे, नंतर TV देखील आहे, एक अजून फ्रीज देखील आहे आणि तिथे अटॅच टॉयलेट आहे. आणि एकदम नीट नेटकं अटॅच टॉयलेटमध्ये शॉवर, नंतर ज्या काही सुविधा आहेत सर्व आहेत, वॉशरूम वगैरे सर्व काही एकदम नीट अँड क्लीन आहे बघायला गेलं तर. हां, आणि वरती इकडे आतमध्ये आल्यानंतर वरती तुम्हाला इथे गिझर देखील आहे, म्हणजे समजा गरम पाण्याने आंघोळ करायची असेल तर तुम्ही करू शकता आणि एकदम छान वाटतं. आणि बेड पण एकदम मस्तपैकी आहे. ह्याच्यावरती जास्तीत जास्त 3 जण झोपू शकतात आणि आरामशीर झोपायचं म्हटलं तर 2 जण झोपू शकतात. आणि इकडे एक मित्र उघड शास्त्री आहे, मध्ये त्यांनी विंडो ओपन केली, हा ग्लास आहे. असं वाटतं की कुठेतरी आपण आउट ऑफ मध्ये आलेलो आहोत असं वाटतं. निसर्ग सौंदर्य बघा, ह्या ग्लासमधून, ह्या विंडोमधून जे दिसणारं बाहेरचं निसर्ग सौंदर्य. ही वसिष्ठी नदी आणि पुढे दाभोळ आहे.
चला आता आपण वशिष्ठी रूम देखील सेम मिरर इमेज आहे, फक्त आपल्याला विंडोमधून दिसणारं जे निसर्ग सौंदर्य आहे. वशिष्ठीतून समजा रूम तुम्ही बुक केलीत तर तुम्हाला कांदळवन दिसेल आणि समजा शास्त्री रूम तुम्ही बुक करताय तर विंडोमधून तुम्हाला पूर्ण खाडीचं तुम्हाला निसर्ग सौंदर्य वगैरे बघावयास मिळेल. शास्त्री आणि वशिष्ठी सेम मिरर इमेज आहे. आता आपण अप्पर डेकवरती जाऊया, बघूया. आणि त्याच्या आधी तुम्हाला इथे हे दाखवतो सुरक्षेसाठी काय केलेलं आहे. इथे रिंग बॉईज प्रोव्हाइड केलेलं आहे. नंतर वापस इथे इमर्जन्सीमध्ये आग लागल्यानंतर विझवण्यासाठी ते सँडी ठेवलेली आहे सेफ्टी बकेटमध्ये. आणि इथे फायर एक्सटिंग्विशर देखील आहेत. आणि लोअर डेकवरती बसण्यासाठी ही अरेंजमेंट आहे. इथे मध्ये टेबल आहे आणि बाजूने 4-5 जसं खुर्च्या आहेत. म्हणजे इथूनही आपण गप्पा गोष्टी करू शकतो. आल्यानंतर समजा पर्यटनासाठी आपण आलो तर आपण तिथे गप्पा गोष्टी करू शकतो.
डायनिंग
आणि हां, डायनिंग वगैरे करण्यासाठी वरती आहे. आणि हा मित्र गमरे ना, नाव काय मित्रा?
अतिश गमरे.
हां, आतिश गमरे.
अतिश गमरे.
आतिश गमरे हा क्रू मेंबर आहे. इथे सत्यवान दादाला त्याच्या कामामध्ये मदत करतो आणि हे करतात. आता आपण वरती अप्पर डेकवरती जाऊया.
डस्टबिन घ्या.
अप्पर डेकवरती पण डायनिंग टेबल आहे, खुर्च्या ठेवलेल्या आहेत. नंतर वापस एक आरामशीर आराम करण्यासाठी बेड दिलेला आहे, वुडन बेड. आणि इथे कॅराओके स्पीकर देखील आहे. तरी आपल्याला दिसतं रिंग बॉईज प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक कॉर्नरला रिंग बॉईज लावलेले आहेत. इथे नंतर ड्रिंकिंग वॉटरचं जार ठेवलेलं आहे आणि हँड वॉश करण्यासाठी तिथे वॉश बेसिन देखील ठेवलेलं आहे वरती. आणि वरतून नजारा बघा वशिष्ठी नदीचा. आता मी डेकवरती आहे आणि डेकवरतून मी शूट करत आहे. इथे काय आहे?
ते राफ बोया. राफ बोया.
हां, राब बोई.
जसं तुम्ही असतो ना सर, राफ बोया.
हां हां हां, राब बोया काय?
4-5 जण असतात तरी आपल्याला त्यांना रेस्क्यू करायचं असेल ना, तर आता एकटा माणूस 4-5 जणांना नाही पकडू शकत. राफ बोयाला 4-5 जण पकडून म्हणजे 20 जणांची कॅपॅसिटी आहे टोटल.
बरोबर बरोबर. हां हां. आणि इथे सुरक्षेचा पूर्णपणे विचार करता इथे राब बॉय आहे. ह्याच्यावरती समजा काही झालं इमर्जन्सीमध्ये तर 4-5 जणं किंवा टोटली ह्याची कॅपॅसिटी 20 जणांची आहे, पण 4-5 जणं ही ह्याला पकडून म्हणजे पोहत बाहेर येऊ शकतात. म्हणजे सत्यवान दादाने सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पूर्णपणे उपाययोजना केलेली आहे ह्याच्यामध्ये.
चहूबाजूला कांदळवनाने वेढलेला आहे आणि त्यामध्ये बॅकवॉटरमध्ये ही सुवर्णसुधा एकदम दिमाखामध्ये आहे. एकदम मस्त डोलदार. इथे फक्त झुलझुलणारे वाहतं पाणी आणि आजूबाजूचं निसर्ग सौंदर्य जर निहाळायचं असेल तर पर्यटकांनी नक्कीच इथे यावं असं मी सूचना करेन. आणि खरंच तुम्हाला सिंधुदुर्ग किंवा अलिबागसारख्या जिथे गोंगाट असतो पर्यटन स्थळाच्या ठिकाणी किंवा तारकर्ली बीच ह्या ठिकाणी गोंगाट असतो, पण हे पर्यटन स्थळ असं आहे की इथे फक्त नीरव शांतता आहे आणि कमालीचं निसर्ग सौंदर्य आहे. शांतिप्रिय पर्यटकांना इथे येऊन राहणं एकदम वेगळंच असेल. म्हणजे तो अनुभव असेल तर तो आयुष्यभराची शिदोरी राहील अशासारखा अनुभव भेटेल. इथे एक पॅन्ट्री देखील आहे. इथे सकाळचा जो चहा, दुपारचा जो 4चा चहा केला असतो ह्या पॅन्ट्रीवरती, पॅन्ट्री देखील एकदम नीट आणि क्लीन आहे आणि एकदम व्यवस्थित अरेंज करून ठेवलेले आहे.
हे सत्यवान सुधाकर देदेकर.
नमस्कार.
दादा, तुमचं शिक्षण किती झालं आहे?
माझं BCom MBA झालं.
हा दादा BCom MBA झाले. मग तुम्हाला का वाटलं की आपण मग तुमचा पारंपरिक उद्योग, रागावू नका, मला एवढंच विचारतो, पारंपरिक तुमचा शेती उद्योग होता, मग तुम्हाला का वाटलं की आपण पर्यटनामध्ये उतरावं म्हणून?
आता याच्यामध्ये असं आहे की आपल्याला पूर्वीपासून जे काही शिकवलं गेलेलं असतं, घरामध्ये असेल, ग्रामीण भागामध्ये असेल, की आपल्याला काही करून गावामध्ये राहून गावात काही जे करता येत असेल तर त्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करायला पाहिजे. शेती आणि ह्या गोष्टी पारंपरिकरित्या करत असतात. वा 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 वा, सुंदर.
राजे.
धन्यवाद, धन्यवाद.
खरंच सुवर्णसुधा houseboat म्हणजे एका कोकणी भूमिपुत्राची जिद्दी महत्वाकांक्षा म्हणावी लागेल. हे ठिकाण गुहागरपासून 30 किलोमीटर अंतरावरती आणि चिपळूणपासून 45 किलोमीटर अंतरावरती आहे. जेमतेम दीड महिन्यापूर्वी येथील भूमिपुत्र सत्यवान देरदेकर यांनी houseboat उपक्रमाला सुरुवात केली. सत्यवान हे BCom MBA असून देखील ते नोकरीच्या नादात लागले नाहीत. त्यांनी आपल्या पिढीजात कृषी उद्योगाला आजोल कृषी पर्यटन क्षेत्रामध्ये परिवर्तित केले आणि केरळच्या अलेपी सदृश हाऊसबोटीच्या निर्मितीचं धाडस दाखवलं आणि त्यांचा महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट त्यांनी सत्यात उतरवला. आणि मित्रांनो, तुम्ही ह्या उपक्रमाला एकदा तरी नक्कीच भेट द्या आणि निसर्ग सौंदर्याचा जवळ तुम्ही अनुभव घ्या. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुमचं मत आणि तुमची कमेंट नक्कीच कळवा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसह. Thank you very much.